मी आज आलेले आहे माझ्या माहेरी. माझ्या आजोबांनी काढलेली विहीर दाखवते तुम्हाला. आता हे परत नवीन काम केलेलं आहे, त्यातले दगडं काढले. हे आहे जांभळाचं झाड. आम्ही लहान होतो ना तेव्हापासून.
50,000 25,000 रुपये माझे जास्त गेले.
घरात.
जागेवर घरात पाणी.
तेच तर तेच केले ना.
ते काय?
सर साफ सुरू साहेब घुसून सरक बारीक काका ग पाय सरक सरक सरक.
कुठे?
आता इथं हे कोबा करून घेऊ म्हणला.
काय इथे?
हे बघा, हे सामान आहे, कोबा करून घेऊ यांना.
हो. अहो पण तुम्ही म्हणा.
लग्न आलं.
हा?
अहो त्याची पोर आंब मागत नाही काय?
आता पोर पण झाली.
हा?
त्याची पोरं आंबे मागते. त्याची पोर आंब मागत.
आम्ही पाहिलेच आतापर्यंत जंगल झालं पाहिलं होतं.
ते
इथं दोन चार आंबा एवढं करू.
आंबा खाय.
नंतर नाही जमत बाई, काय काय सांग माणसांच्या साला.
हे एक माझ्या चुलत्याचं घर, ते एक माझ्या चुलत्या.
मग आता पक्या गाड्या आहे का नाही का?
इथं कोण आहे?
ए, अगं आहे का नाही?
तो बार कुठे गेला? तो कितवीला रे तू?
सातवीला.
आणि तो बारका कुठे आहे?
लगेच इथं गुळ हे करायचा.
ना आता महिना 2 महिने होतील बापू, काय सांगायचे.
हा. तर मग आला आता बाव इथं काय बसला होता चांगला बोलत.
हा.
तर मग आला आता बावाला हिवाळ्याला ते बागायचं.
हा हा हा. बागायचं हा.
हा.
आता मग फरशी केलती, फुलं केलती.
हा.
आता दोन वावरात धाना होता, बाजरी केले, गहू झाला.
हा. हा.
आता सगळं झाले, फक्त बाजरी राहिले ना एका वावरातला धाना तेवढं.
हा.